11 वर्षाच्या विद्यार्थिनीला शिक्षकानं दिला लव्ह लेटर, आईनं उघडून पाहिलं तर पायाखालची जमीनच सरकली. सध्याच्या जमान्यात मुलींची काळजी घेणं हे पालकांसाठी आवाहन बनलंय. दिवसभरात कोणाची कशी वाईट नजर पडेल, कुठं लेकीला असुरक्षित वाटेल याची पालकांना सतत काळजी वाटते. असाच एक प्रकार समोर आलाय, ज्यात अवघ्या 11 वर्षाच्या मुलीला लव्ह लेटर मिळालंय. धक्कादायक म्हणजे हे लव्ह लेटर शाळेतल्या शिक्षकानंच दिलंय. ते झालं असं की अमेरिकेतील फ्लोरिडा राज्यातील ब्रँडटेन शहरातील बीडी गुलेट एलिमेंटरी स्कूलमध्ये पाचवीला शिकवणाऱ्या शिक्षक जारेट विलियम्सनं आपल्या 11 वर्षाच्या विद्यार्थिनीच्या हातात लव्ह लेटर दिलं. मुलीच्या आईनं 2 पानाचं लव्ह लेटर वाचलं आणि तिला धक्काच बसला. तुला माहीत आहे मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि काहीही झालं तरी ते कधीही बदलणार नाही, असं शिक्षकानं पत्रात लिहिलंय. यावर्षी आपल्यात निर्माण झालेली जवळीक मला आवडल्याचंही त्यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. 29 एप्रिल 2025 रोजी झालेल्या शाळेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत मुलीच्या आईनं अश्रू ढाळत घडलेला प्रसंग सांगितला. त्या शिक्षकानं माझ्या मुलीची निरागसता हिरावून घेतली आहे. भीतीमुळे ती आता रात्री झोपू शकत नाही, ती मध्यरात्री रडत उठते, हे सांगताना आईला अश्रू अनावर झाले. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.